नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, पण श्रावण महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते तिला विशेष महत्त्व असतं. यंदा श्रावण महिन्यातील अमावस्या ही बावीस ऑगस्ट रोजी सुरू होणार आहे आणि तेवीस ऑगस्ट रोजी संपणार आहे. अमावस्या तिथीचा प्रारंभ आहे तो अशा पद्धतीने असणार आहे. बावीस ऑगस्ट शुक्रवार या दिवशी प्रारंभ सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही शनिवार तेवीस ऑगस्ट या दिवशी अकरा वाजून सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांनी होणार आहे. तर शुक्रवारी असणार आहे पिटोरी अमावस्या आणि शनिवारी असणार आहे शनी अमावस्या. तर बघा, कारण अमावस्या ही शुक्रवारी चालू होत आहे आणि शनिवारी सकाळी संपत आहे, त्यामुळे शनी अमावस्या देखील साजरी केली जाणार आहे आणि ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या असते. या अमावस्येला आपल्याला आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी, घरातील इडापिडा, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी प्रभावी असे उपाय किंवा उप सेवा असतात त्या करायच्या असतात. त्यातलाच एक प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही शुक्रवारी पिठोरी अमावस्येला केला किंवा मग शनिवारी शनी अमावस्येच्या दिवशी केला तरीही चालेल. जर तुम्हाला शुक्रवारी टाईम नसेल तर तुम्ही शनिवारी हा उपाय करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये या ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. त्यामुळे काय होईल की आपला तीन पिढ्यांचा शत्रुदोष आहे तो किंवा पितृदोष आहे तो संपेल. आपल्या घरामधील जी काही बाधा आहे, पितृबाधा आहे ती नष्ट होईल. आपल्या घराची प्रगती होईल. तसेच लक्ष्मी आपल्या घरात नांदेल, पैशांच्या अडचणी दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिटोरी अमावस्येला आणि शनी अमावस्येला विशेष महत्त्व असतं. या अमावस्येला आपण कोशग्रहिणी अमावस्या किंवा पुत्रपौत्रादी अमावस्या या नावाने देखील ओळखत असतो.
पिटोरी अमावस्येच्या दिवशी माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्य आणि सुखासाठी व्रत करत असते, पूजा करत असते. त्याचबरोबर माता पार्वती, अष्टमातृकांची पूजा केली जाते. त्याचबरोबर चौसष्ट योगिनींची देखील पूजा केली जाते. पिटोरी हा शब्द पीठ या शब्दातून आलेला आहे. या दिवशी पूजा पूजेमध्ये पिठाचे विविध आकार करून त्याची पूजा केली जाते. या दिवशी पिठाचे हत्ती, घोडे, बैल, मनुष्य, देवतांची प्रतीके बनवून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. सकाळी स्नान करून व्रत धारण केलं जातं. स्त्रिया उपवास करतात आणि दिवसभर उपवास करून संध्याकाळी कुटुंबाबरोबर अन्नग्रहण केलं जातं. मुलांना व कुटुंबाला संकटापासून रक्षण व्हावे अशी प्रार्थना माता करत असते. पिटोरी अमावस्या केल्याने संततीचे रक्षण होते आणि त्याचबरोबर या अमावस्येला पितर तृप्त करण्यासाठी श्राद्ध आणि दान करण्याची देखील श प्रथा आहे. या दिवशी दानधर्म आणि पितृकार्य करणे विशेष फलदायी मानले जाते. आपण पिटोरी अमावस्येचा प्रारंभ जो आहे तो पाहिलेलाच आहे. आता आपल्याला हा जो उपाय आहे तो कशासाठी करायचा आहे ते आपण पाहणार आहोत. तर बघा, दहीभात जो आहे ना तो आपल्या घरातील ज्या वाईट शक्ती इडापिडा आहेत त्या दूर करण्यासाठी खूप प्रभावी असा मानला जातो आणि आपल्या पूर्वजांनासुद्धा दहीभाताचा नैवेद्य अर्पण करत असतो. तर बघा, दहीभाताचा नैवेद्य तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचा आहे. यामुळे काय होतं, तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, परंतु तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता तुम्हाला जाणवत असेल, घरातील एखादी अशी व्यक्ती आहे ती खूप सतत आजारी असते आणि सा तिच्या आजारपणात तो पैसा खर्च होत असतो, ती सारखी नकारात्मक विचार करत असते, आजारपण जे आहे ते सतत जाणवत राहतं त्यांचं. पैसा खूप येतो पण तो टिकत नाही किंवा तो घरामध्ये पैसा कधी येत नाही किंवा आलेला पैसा वारंवार आजारपण, दुःख यातून संपून जात असेल. यावरून आपल्याला काय समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर नाही. पती पत्नीमध्ये सतत भांडणं, कटकटं, वादविवाद होत असतात. आता या गोष्टी का होतात तर कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष तयार झालेला असतो. बघा, आपले पूर्वज जे असतात ना ते प्रवास खूप त्यांचा खडतर असतो. ज्या प्रकारे आपले संपूर्ण बारा महिनेचं एक वर्ष असतं, त्यांचा तो संपूर्ण एक दिवस मानला जातो असा आपल्याला गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे. तर त्या इतक्या खडतर प्रवासामध्ये त्यांनासुद्धा काहीतरी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे उपाय करायचे असतात. कारण बघा, अमावस्या तिथी ही संपूर्णपणे आपल्या पितरांना आधिपत्याखाली येत असते. या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून म्हणजेच यमलोकातून पृथ्वी तलावरती कावळा, गाय, कुत्रा यांच्या स्वरूपात येत असतात. पिंपळाच्या झाडामध्ये किंवा आपल्या स्वतःच्या घरामध्ये ते सूक्ष्म स्वरूपात निवास करत असतात. त्यांच्यासाठी कोण किती उपाय करतं, सेवा करतं आहे, किती कष्ट करतं हे बघण्याचं काम पूर्वज करतात आणि त्यामुळे त्यांच्यासाठी हे उपाय आपण केले पाहिजे. त्यांच्यासाठी दिवा लावला पाहिजे किंवा त्यांच्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली असेल दिवा लावला पाहिजे, अन्नदान केले पाहिजे, तसेच पिंडदान केले पाहिजे. त्याचबरोबर दही भाताचा हा जो उपाय केला तर पितृ दोष आहे तो संपेल व घरातील इडापिडा जी आहे ती नष्ट होईल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये सकाळी अमावस्येच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, रोजची आपली जी देवपूजा आहे ती विधिवत करून घ्यायची आणि सकाळीच तुम्हाला हा उपाय आहे तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला थोडेसे मुठभर तांदूळ घ्यायचे आहे, त्यापासून तुम्हाला भात शिजवायचा आहे आणि या भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. भात एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे शिळा किंवा मग उरलेला भात जो आहे तो वापरायचा नाही, ताजाच भात तुम्हाला शिजवायचा आणि तो या अशा पद्धतीने शिजवायचा की तुम्ही तो फक्त उपायासाठीच वापरू शकाल. एक्स्ट्राचा भात शिजवू नका की जेणेकरून तो शिल्लक राहिला तर तो तुम्ही पुन्हा खाण्याला वापराल, तर असं येत करता येत नाही. थोडा भात थंड झाला की त्यावरती तुम्हाला थोडं दही टाकायचं, त्यानंतर काळे तीळ त्याच्यावरती टाकायचे आहे, कारण पितरांसाठी आपण जी काही सेवा करतो त्यावेळेस काळे तीळ टाकलेच पाहिजेत. यानंतर ही प्लेट जी आहे ती आपल्या हातामध्ये घ्यायची. आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा दही भात आहे तो टाकायचा आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये दही भात टाकत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा मंत्राचा उच्चार करत राहायचा आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजावरती यायचं. मुख्य दरवाजावरती तुम्हाला सात वेळा हा दहीभात उतरवायचा आहे आणि तुमच्या टेरेसवरती, बाल्कनीमध्ये किंवा घराच्या बाहेर जिथे कुठे कावळा, पशुपक्षी येत असतील तिथे तुम्हाला ही प्लेट ठेवून द्यायची आहे. घरामध्ये जो भात आपण टाकलेला आहे तो नंतर तो रात्रभर तसाच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही शुक्रवारी हा उपाय केला तर शनिवारी सकाळी उठल्यानंतर झाडून हा भात झाडून घ्यायचा आणि कचऱ्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. जर शनिवारी तुम्ही हा उपाय केला तर रविवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय केलेला तो भात झाडून घ्यायचा आहे. कारण बघा, रात्रभर जी काही घरामधील वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता जी काय आहे तर ती त्या भातामध्ये समाविष्ट होते आणि त्याचबरोबर सर्व दोष जे आहे ते दूर होण्यासाठी मदत होत असते. असा हा प्रभावी उपाय आहे तो अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही नक्की करून बघा, याचं चांगलंच पुण्यफल तुम्हाला प्राप्त होईल.
तर बघा, अशी ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.